चांदूर बाजार इथं शेतकऱ्यांनी आंदोलन करत आपली व्यथा मांडली आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, सोयाबीन, कापूस, तूर या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासह अनेक मागण्या घेऊन सरकारचे लक्ष वेधण्यासाठी तहसील कार्यालयावर लोकविकास संघटना व शेतकऱ्यांनी डफडी वाजवत आंदोलन केलं.
कापसाला भाव मिळालाच पाहिजे, तुरीला भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. राज्य सरकारने निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांना दिलेले सरसकट कर्जमाफीचं आश्वासन असेल, सोयाबीनला 7,000 रुपये भाव असेल, कापसाला 9 ते 10,000 रुपये भाव असेल, या मागण्या, हे आश्वासन शासनाने येणाऱ्या काही दिवसात त्वरित मान्य कराव्या. या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता आज लोकविकास संघटना आणि amaravati जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्याच्या वतीने आपण चांदूर बाजार येथील जयस्तंभ चौकामध्ये एक ढपडी बजाव आंदोलन आयोजित केलं, जेणेकरून सरकारचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वळावं आणि सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सोडावं, अन्यथा शेतकरी आक्रमक होऊन रस्त्यावर उतरेल आणि सरकारला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या माध्यमातून सरकारला विनंती आहे की येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी असेल, सोयाबीनला 7,000 रुपये भाव असेल, कापसाला 10,000 रुपये भाव असेल आणि तुरीला 12,000 रुपये भाव असेल आणि amaravati जिल्हा जो गारपीटग्रस्त यादीतून वगळला आहे तो amaravati जिल्हा गारपीटग्रस्त यादीमध्ये घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा शेतकरी याहीपेक्षा उग्र आंदोलन करून सरकारला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. याकरता हे आजचं आंदोलन.